पैजारवाडीत परमपूज्य सद्गुरू चिले महाराज जयंती सोहळा सोमवारपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. श्री क्षेत्र पैजारवाडी तालुका पन्हाळा येथे परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांची एकशे दोनवी जयंती ही जन्मशतकोत्तर सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. यानिमित्त सोमवारी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी श्री अभिषेक, त्रिकाल आरती, सामूहिक चिले महात्म्य वाचन, श्री जन्मकाळ अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी दिली.
प्रतिवर्षाप्रमाणे श्री क्षेत्र पैजारवाडी येथील परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांचे प्रमुख शक्तिपीठ कासवकृती समाधी मंदिरात श्री चिले महाराजांची जयंती व जन्मोत्सव दुपारी दोन वाजता श्री जन्मकाळ संपन्न होईल. यावेळी पाळणा व सुंटवडा प्रसाद वाटप होईल. पहाटे काकड आरती, सकाळी श्रींना अभिषेक, त्रिकाल आरती, त्रिकाल सामूहिक चिले महात्म्य, गुरुचरित्र वाचन व जप, रोज रात्री भजन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री भक्तांनी या चिले महाराज जन्म उत्सवात मनोभावे सहभागी होऊन श्री दर्शनाचा लाभ घ्यावा असे सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं प्रसाद व भक्त निवास बांधकाम सुरू आहे. त्यासाठी भक्तांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहनही संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी केलं. यावेळी मंदिर व्यवस्थापकीय विश्वस्त बाबूराव गराडे, सचिव विनायक जाधव, विश्वस्त बी के घोसाळकर, चंद्रप्रकाश पाटील खुंटाळे, जयसिंग पारखे, मोहन जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच सद्गुरू चिले महाराजांचे जन्मस्थान असणाऱ्या जेऊर गावामध्ये जन्मोत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. सोमवारी सव्वीस रोजी सेवक महेश पेडणेकर लिखित ग्रंथाचे प्रवचन होणार आहे व सद्गुरू चिले महाराज शक्तिपीठ असणारे भैरवनाथ मंदिर व जन्मस्थान असणाऱ्या श्री बुरान यांच्या घरी जन्मोत्सव संपन्न होणार आहे. त्यानंतर पायी पालखी सोहळ्याचे पैजारवाडीत सांगता होणार असल्याची माहिती भैरवनाथ देवस्थान समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, पैजारवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.